आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चिमणी हा पक्षी सर्वांच्या परिचयाचा पक्षी आहे. चिमणी हा छोटासा पक्षी शहरामध्ये जास्त प्रमाणात दिसून येत नाही, मात्र ग्रामीण भागामध्ये दिसून येतो आणि चिमण्यांचा चिवचिवाटही ऐकायला मिळतो. आणि चिमणी हा पक्षी सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. चिमणी हा पक्षी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे हे लक्षात आल्यावर चिमण्याप्रती जनजागृती केली जाऊ लागली. शहरामध्ये चिमण्यांसाठी रेडीमेड असे घरटे तयार केले जाऊ लागले आणि हे घरटे बाल्कनीत आणि टेरेसमध्ये ठेवले जाऊ लागले आणि ह्या घरट्यामध्ये चिमण्यांसाठी चारा पाण्याची सोयसुद्धा केली जाऊ लागली. तर चिमणी हा पक्षी अतिशय महत्त्वाचा आहे आणि चिमणी ह्या पक्षाला आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. आणि असं म्हणलं जातं की ज्या ठिकाणी चिमण्या ह्या बिनधास्तपणे ये जा करत असतात त्या घरामध्ये भगवंताचे वास्तव्य असते असं म्हणलं जातं. आणि ज्या घरामध्ये चिमण्या ह्या घरटं बांधतात त्या त्या घरामध्ये सुख समाधान लाभते असंही म्हणलं जातं. आणि चिमण्यांना जर चारा पाणी जर ठेवलं तर त्या ठिकाणी ज्या दुःखाचे जे प्रसंग असतात ते येत नाही. म्हणजे ज्या जीवनामध्ये अडचणी येत असतात त्या येत नाहीत. जर तुम्ही पक्ष्यांना जर तुम्ही चारा ठेवला, पाणी ठेवलं तर जे येणारे संकट आहेत त्याचं निवारण होतं. मनुष्याच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकट, अडचणी ह्या येत असतात आणि ह्याची जाणीव ही अगोदर पक्ष्यांना होते. पक्षी त्यांच्या हालचालीवरून अडचणीची जाणीव करून देतात. ज्या ठिकाणी पक्ष्यांची सेवा केली जाते त्या ठिकाणी सुख समाधान नेहमी राहते.
आणि निसर्गाने पशुपक्ष्यांना एक वरदान दिलेलं आहे, ते म्हणजे निसर्गातील जे संकट येणार आहेत त्याची जाणीव ही अगोदर पशुपक्ष्यांनाच होते. विज्ञान कितीही पुढे गेलं तरी जे निसर्गातील संकटे असो, आपत्ती असो, त्याची जाणीव अगोदर ही पक्ष्यांनाच होते. आणि आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात की पक्षी किती आनंदात आहेत आणि त्यांचा आनंदच पाहून आपल्याला आनंद होतो आणि मनाला एक प्रकारचं समाधान मिळतं. हे आपण व्हिडिओ पाहिल्यावर लक्षातच येईल. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात सुगरण पक्षी आणि चिमणी पक्षी आहेत. आणि सुंदर असे क्षण आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. आणि ज्या ठिकाणी पक्ष्यांची सेवा होते त्या ठिकाणी सुख समाधान नेहमी राहतं. पक्ष्यांचे आनंदी असे क्षण पाहून मनाला सुख समाधान मिळतं आणि एक प्रकारचा आनंदही मिळतो. पक्ष्यांना काही बोलता येत नाही, पण पक्षी न बोलूनही आशीर्वाद देऊन जातात आणि हे आशीर्वाद आपल्या जीवनात खरंच खूप महत्त्वाचे असतात. आपल्या जीवनात जर अडचणी आल्या तर पक्ष्यांचा जो आशीर्वाद असतो ना, तो जीवनामध्ये सुख समाधान देऊन जातं आणि आलेल्या अडचणीचं सुद्धा निवारण होतं. त्यामुळे पशुपक्ष्यांची सेवा करणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्या ठिकाणी पशुपक्ष्यांची सेवा होते त्या त्या ठिकाणी सुख समाधान मिळते, हे एक महत्त्वाचं आहे. आणि आपण व्हिडिओमध्ये पाहतात की पक्षी किती आनंदामध्ये चारा खात आहेत आणि त्यांचा आनंद पाहून मनाला खरंच खूप आनंद होतो. आणि सुंदर असे क्षण आपण पाहत आहात आपली चिमणी यूट्यूब चॅनलवर.
पशुपक्ष्यांसाठी चारा पाणी ठेवूया आणि एक माणुसकीचं नातं जपूया. Save bird, save nature. एक क्षण पक्षासाठी. आणि पक्ष्यांची सेवा केल्यामुळं मनाला सुख, समाधान आणि आनंदही मिळतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिला त्याबद्दल.